<anchored password> सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक एम डब्ल्यू कल्याणकर यांना द बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्डने करण्यात आले सन्मानित नांदेड येथील श्री शारदा भवन शिक्षण संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या बाबानगर येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक एम डब्ल्यू कल्याणकर यांची राज्यस्तरावर उल्लेखनीय कामगिरी मान्य करून त्यांना मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या द बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्डने गौरवण्यात आले नवी मुंबई येथील विष्णुदास भावे सभागृहात आयोजित कार्यक्रमात भारताच्या पहिल्या महिला आय पी एस अधिकारी माजी राज्यपाल किरण बेदी ऑलिम्पिक विजेत्या सायना नेहवाल यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे यावेळी उपस्थित मानेवरांनी कल्याणकर यांच्या कार्याची प्रशंसा केली शैक्षणिक गुणवत्तेत सातत्य विद्यार्थ्यांना मिळणारे मार्गदर्शन विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिली जाणारी प्रेरणा शिक्षकांमध्ये सहकार्य शाळेतील शिस्तबद्ध वातावरण तसेच शैक्षणिक व्यवस्थापनातील दरदृष्टी या सर्व बाबींचा विचार करून हा बहुमान देण्यात आलाय एम डब्ल्यू कल्याणकर यांच्या नेतृत्वाखाली सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळेने कमी कालावधीत जिल्ह्यात एक वेगळी अनोख निर्माण केली आहे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबत व्यक्तिमत्व विकास सांस्कृतिक उपक्रम आणि क्रीडा क्षेत्रातही शाळेने उल्लेखनीय यश संपादन केले आहे कल्याणकर सरांना मिळालेला हा माळाचा गौरव शाळेतील शिक्षक विद्यार्थी पालक आणि माजी विद्यार्थी यांनी अभिमानाने साजरा करत सोशल मीडियावरही शुभेच्छांचा वर्षाव केला आहे मी कल्याणकर एम डब्ल्यू मी मुख्याध्यापक म्हणून सावित्रीबाई फुले माध्यमिक शाळा बाबानगर नांदेड येथे दिनांक एक मे दोन हजार तेवीस पासून मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे हा आय टी ओ म्हणजे इंडियन टॅलेंट ऑलिया ऑलिम्पिया तर्फे दिला जाणारा अतिशय सन्मानाचा पुरस्कार आहे आणि हा महाराष्ट्रामध्ये अतिशय मोजक्याच लोकांना एक मूल्यमापन करून एक मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार दिला जातो आणि तो पुरस्कार मला चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विष्णुदास भावे सभागृह नवी मुंबई वाशी येथे भारताच्या पहिल्या महिला आय पी एस अधिकारी आदरणीय किरण बेदीजी आणि ऑलिम्पिक विजेत्या बॅडमिंटनपटू पद्मभूषण सायना नेहवाल यांच्या हस्ते आ, मला चार नोव्हेंबर रोजी मिळालेला आहे पात्रता वगैरे काय लागते आणि यासाठी अनेक पात्रतेचे पात्र निकष आहेत त्यामध्ये मूल्यमापन ते करतात आणि त्या मूल्यमापनामध्ये त्यांच्या मूल्यमापनामध्ये जर आपण उतरलो तर हा द बेस्ट प्रिन्सिपाल हा आपल्याला पुरस्कार महाराष्ट्रामध्ये केवळ एक दहा एक जणालाच मिळत असतो मराठवाड्यामध्ये दोघा तिघा जणांनाच मिळाला आहे नांदेड जिल्ह्यात एकमेव सावित्रीबाई फुले ही एकमेव शाळा आहे एकंदरीत या पुरस्काराचं श्रेय कोणाला देऊ इच्छिता सर मी माझी संस्था श्री शारदाभाऊनी एज्युकेशन सोसायटी अतिशय नामवंत संस्था आहे आणि त्यांच्या प्रेरणेने माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय माजी मुख्यमंत्री आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब उपाध्यक्षा अमिता चव्हाण मॅडम आणि संस्थेचे सचिव आदरणीय डी पी सावंत साहेब माझी मंत्री यांची प्रेरणा माझ्या पाठीमागे असल्यामुळे मी स्वतःला या कार्यामध्ये झोपून दिलेलं आहे आणि कुठलेही काम करताना मला अतिशय उत्साह येतो आणि त्यामुळं मी माझ्या बाजूला शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो लावलेला आहे त्यांच्याकडे पाहून प्रेरणा मिळते आणि सतत विद्यार्थ्यांच्या प्रती वेगवेगळ्या वेग उपक्रम राबवताना या सगळ्या संस्थेच्या नावलौक करताना मला त्यांची प्रेरणा सतत प्रेरित करत असते करत असते बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळाल्यामुळे आपल्यावरची जबाबदारी वाढलेली आहे कशा प्रकारे आपण जबाबदारी सांभाळणार सर काय सांगा निश्चितच हा पुरस्कार मिळाल्यामुळे एक शालेय जबाबदारी जी असते त्यामध्ये अधिकची वाढ झालेली आहे त्यामुळे हा शाळेचा जो विकासाचा किंवा सर्वांगीण विद्यार्थी विकास जो आलेख आहे त्याचा आलेख हा वाढता ठेवण्याची फार मोठी जबाबदारी आहे आणि माझा या वर्षीचा निकाल हा नव्याण्णव दशांश सत्तावन्न टक्के आहे तो आम्ही शंभर टक्के निकाल लावण्याची जबाबदारी आलेली आहे आणि त्यामुळं सगळ्या शालेय आणि सहशाले उपक्रमाच्या बाबतीत आम्ही सतर्क राहू आणि शाळेचा विकास विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे आम्ही लक्ष देऊ